आज बिग बॉसचा चौथा प्रोमो आला आणि या चौथ्या प्रोमोमध्ये सुद्धा Bigg Boss marathi लवकरच हेच पाहायला मिळालं. म्हणजेच काय, तर या प्रोमोमध्ये सुद्धा बिग बॉस मराठीची डेट अनाऊन्स केली नाही. आणि यानंतर एक गोष्ट तर सिद्ध होते, ती गोष्ट म्हणजे की कलर्स मराठी बिग बॉसच्या चाहत्यांना एकदम गृहीत धरू लागले आणि कलर्स मराठी बिग बॉसच्या चाहत्यांची फसवणूक करायला लागले. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7STAR मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बिग बॉसचे 4 प्रोमो आले आणि चारही प्रोमोमध्ये फक्त एकच वाक्य ऐकायला मिळते, ते म्हणजेच की Bigg Boss marathi लवकरच, Bigg Boss marathi लवकरच, Bigg Boss marathi लवकरच. अरे हे लवकर म्हणजे कधी? पहिला प्रोमो आला 21 मेला आणि आज आहे ऑलमोस्ट 9 जुलै, म्हणजे जवळजवळ 1.5 महिन्याच्या वरती कालावधी गेला तरी तुम्ही लवकर लवकर लवकर. अरे 1.5 महिना संपला तरी लवकर कधी संपणार तुमचं? एकतर हा सीझन तुम्ही 1 वर्ष उशिरा आणत आहात, त्यात असे छोटे छोटे प्रोमो काढून तुम्ही प्रेक्षकांची फसवणूक करत आहात. बिग बॉस मराठीचा चाहता वर्ग खूप मोठा आहे, तो कधीपासून आतुरतेने वाट बघतोय की भाई चालू करा, भाई चालू करा. पण तुम्ही काय दाखवताय, तर तुम्ही दाखवताय की Bigg Boss marathi लवकरच, Bigg Boss marathi लवकरच. हे कधी संपणार तुमचं लवकर? नक्की काय चाललंय तरी काय? आम्हाला कळलं की 2 प्रोमो नंतरच कळलं की येणार आहे Bigg Boss marathi. आता आम्ही ही एक्सपेक्टेशन ठेवतोय तुमच्याकडून की प्लीज आत्ता जो तुम्ही प्रोमो आणाल त्या प्रोमोमध्ये कमीत कमी आम्हाला हे कळू द्या की नक्की कधी येणार आहे. मग ते ऑगस्टमध्ये येतंय का सप्टेंबरमध्ये येतंय का ऑक्टोबरमध्ये येतंय का जुलैमध्ये येतंय, काहीतरी डेट ठरवलीच असेल ना तुम्ही, ती डेट अनाऊन्स करा ना. अडचण काय? या लवकर लवकरच्या प्रकाराने असं होऊ नये की बिग बॉस मराठीचा ऑडियन्स जो आहे तो खरंच चॅनलवरती नाराज होईल किंवा शोवरती नाराज होईल आणि तो नंतर पाहायलाच येणार नाही, तो OTT मध्ये रम्य होईल किंवा ते एंटरटेनमेंटसाठी दुसरं साधन शोधतील किंवा एखादी सिरियल पाहतील. प्रेक्षकांच्या तुम्ही पाक सहनशीलतेचा अंत पाहताय कलर्स मराठी, असं मला कधीतरी वाटतंय. आत्ता जो प्रोमो आलाय तो प्रोमो पाहिल्यानंतर असं वाटायला लागलंय की रितेश देशमुख सरांचा यांना चांगल्या प्रकारे यूज करताच आला नाही. बिग बॉसचे एकूण 4 प्रोमो आले, त्यामध्ये 3 प्रोमो असे आहेत, त्या 3 प्रोमोमध्ये एकच कॉस्ट्युम दिलाय रितेश देशमुख सरांना. रितेश देशमुख सरांबरोबर जो माणूस आहे निखिल रत्नपारखी, त्यांना बिग बॉस म्हणजे नक्की काय माहीतही नसेल, त्यांनी बिग बॉसचे कधी एपिसोड पाहिलेत का नाही हे सुद्धा माहीत नसेल. अशा व्यक्तीला त्या प्रोमोमध्ये उभा केलंय आणि त्यांच्या तोंडून हे सारखं सांगितलं जातंय की बिग बॉस असं असतं, बिग बॉस तसं असतं. आणि रितेश देशमुख काय म्हणतात की आता मी आलोय तर बदलणार सगळं, तंटा नाही तर घंटा नाही. अरे काय तंटा नाही तर घंटा नाही, बास आता कमीत कमी कपडे तरी वेगळे द्या सरांना यार. एकच कॉस्ट्युमवरचा मला असं वाटतंय एकच प्रोमो शूट केलाय, त्यातील छोटे छोटे पार्ट फक्त प्रेक्षकांना दाखवले जातात आहे.
खरं तर आम्ही बिग बॉसचे खूप मोठे चाहते आहोत. स्वतः मी चाहता आहे बिग बॉसचा आणि मला असं वाटतं की हा जो व्हिडिओ बघतात सगळा प्रेक्षक वर्ग, ते सुद्धा बिग बॉसचे चाहते आहेत. त्यांना सुद्धा बिग बॉसची डेटच हवी आहे. पण कलर्स मराठी आणि बिग बॉसचे जे मेकर्स आहेत ते बिग बॉसची डेट द्यायला काही तयार नाहीत. इव्हन आपल्याला तेच रटासटा प्रोमो दाखवले जातात आणि तो प्रोमो पाहून एकच विचारावं असं वाटतं कलर्स मराठीला की प्लीज बिग बॉसची रिलीज डेट अनाऊन्स करा. प्रीमियर कधी आहे ते समजू द्या. तुम्ही कोणाला जरी घरामध्ये आणून टाकलं तरी प्रेक्षकांना आता फक्त बिग बॉसच बघायचंय. ही अशी मार्केटिंग स्ट्रॅटर्जी नका वापरू ज्याने तुमचा ऑडियन्स तुमच्यावरती नाराज होईल. प्लीज लवकर डेट जाहीर करा आणि लवकर सांगा की कधी येतंय Bigg Boss Marathi. असे प्रोमो दाखवून प्रेक्षकांची निराशा करू नका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हा चौथा प्रोमो बघून? खरंच बिग बॉसच्या मेकरची ही मार्केटिंग स्ट्रॅटर्जी योग्य आहे की अयोग्य? प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भारत माता की जय.